नमस्कार मित्रांनो, मी संतोष सोनवणे, मराठी योजना अँड इन्फो या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण 1 ते 5 हिंदी माध्यम तसेच 9 ते 10 हिंदी विषय शिक्षक प्रवर्गनिहाय किती कट ऑफ लागला याविषयी माहिती पाहू. तत्पूर्वी तुम्ही आपल्या मराठी योजना अँड इन्फो या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून शिक्षक भरतीविषयी नवनवीन अपडेट्स आपल्याला वेळोवेळी मिळत राहतील. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, सुरुवातीला आपण 1 ते 5 हिंदी माध्यमाचा किती कट ऑफ लागला याविषयी माहिती पाहू. बघा, पहिली कॅटेगरी आहे SC. SCमधील सर्वसाधारणचा 101 कट ऑफ लागलेला आहे, तर SC महिलेचासुद्धा 101 कट ऑफ लागलेला आहे. त्यानंतर पुढील कॅटेगरी ST. ST प्रवर्गातील सर्वसाधारणचा 78 कट ऑफ लागलेला आहे, तर ST महिलेचा कट ऑफ हा 51 लागलेला आहे. पुढील कॅटेगरी आहे VJA. VJA सर्वसाधारणचा कट ऑफ हा 73 लागलेला आहे. पुढील कॅटेगरी आहे मित्रांनो NTB. NTB प्रवर्गाचा सर्वसाधारणचा कट ऑफ 95 लागलेला आहे, तर NTC सर्वसाधारण 102 कट ऑफ लागलेला आहे. पुढील कॅटेगरी आहे NTD. NTD सर्वसाधारणचा कट ऑफ हा 92 लागलेला आहे. पुढील कॅटेगरी आहे मित्रांनो OBC. OBC सर्वसाधारणचा कट ऑफ हा 103, तर OBC महिलांचा सुद्धा कट ऑफ हा 103 लागलेला आहे. पुढील कॅटेगरी आहे EWS. EWS सर्वसाधारणचा कट ऑफ हा 88 लागलेला आहे, तर EWS महिला कट ऑफ 91 लागलेला आहे. तर EWS project affected म्हणजेच प्रकल्पग्रस्ताचा कट ऑफ हा 88 लागलेला आहे. पुढील कॅटेगरी आहे मित्रांनो SBC. SBC सर्वसाधारणचा कट ऑफ हा 72 लागलेला आहे. पुढील कॅटेगरी आहे मित्रांनो जनरल. जनरल सर्वसाधारणचा कट ऑफ हा 104 लागलेला आहे, तर जनरल महिलेचा कट ऑफ हा 105 लागलेला आहे. तर बघा मित्रांनो, अशा प्रकारे 1 ते 5 मराठी माध्यम आपला सॉरी हिंदी माध्यमाचा प्रवर्गनिहाय कट ऑफ हा लागलेला आहे. यानंतर मित्रांनो, आपण 1 ते 5 हिंदी माध्यमाचा कन्व्हर्जन राऊंडसाठी किती पदे रिक्त आहेत याविषयी माहिती पाहू. बघा मित्रांनो, जिल्हा परिषद नागपूर येथे 4 पदे रिक्त आहेत. बघा, 1 ते 5 हिंदी मीडियम कन्व्हर्जन राऊंडसाठी रिक्त पदे. त्यानंतर महानगरपालिका नाशिक येथे 7 पदे रिक्त आहेत. नवी मुंबई महानगरपालिका येथे 7 पदे रिक्त आहेत. त्यानंतर मीरा भाईंदर महानगरपालिका येथे 1 पद रिक्त आहे. मुंबई सबर्बन येथे 88 पदे रिक्त आहेत. बघा, सर्वात जास्त पदे ही 88 ही मुंबई सबर्बन येथे आहेत.
त्यानंतर नगर परिषद खोपोली येथे एक पद रिक्त आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो, जिल्हा परिषद, नगर परिषद व महानगरपालिका मिळून 1 ते 5 हिंदी माध्यमाची जवळपास 108 पदे ही कन्व्हर्जन राऊंडसाठी रिक्त आहेत. यानंतर मित्रांनो, आपण 9 ते 10 हिंदी विषय शिक्षकाचा प्रवर्गनिहाय किती कट ऑफ लागला याच्याविषयी माहिती पाहू. बघा मित्रांनो, लँग्वेज हिंदी म्हणजे हिंदी विषय 9 ते 10 कट ऑफ मार्क्स. बघा, पहिली कॅटेगरी आहे SC. SC सर्वसाधारणचा कट ऑफ हा 116 लागलेला आहे. SC महिला 114 कट ऑफ लागलेला आहे. SC खेळाडू 58 कट ऑफ लागलेला आहे. SC भूकंपग्रस्त 80 कट ऑफ लागलेला आहे. तर SC अंशकालीनचा कट ऑफ हा 55 लागलेला आहे. पुढील कॅटेगरी आहे मित्रांनो ST. ST प्रवर्गाचा सर्वसाधारणचा 78 कट ऑफ लागलेला आहे. तर ST महिला 51 कट ऑफ लागलेला आहे. पुढील कॅटेगरी आहे मित्रांनो VJA. VJA कर्णबधीरचा कट ऑफ हा 101 लागलेला आहे. VJA महिला 113 कट ऑफ लागलेला आहे. VJA खेळाडूचा कट ऑफ हा 81 लागलेला आहे. पुढील कॅटेगरी आहे मित्रांनो EWS. EWS सर्वसाधारणचा कट ऑफ हा 126 लागलेला आहे. EWS महिला 122 कट ऑफ लागलेला आहे. तर EWS खेळाडू 85 कट ऑफ लागलेला आहे. पुढील कॅटेगरी आहे मित्रांनो OBC. OBC सर्वसाधारणचा कट ऑफ 126 लागलेला आहे. त्यानंतर पुढील कॅटेगरी आहे मित्रांनो जनरल. जनरल सर्वसाधारणचा 134 कट ऑफ लागलेला आहे. जनरल माजी सैनिक 58 कट ऑफ लागलेला आहे. जनरल अंशकालीनचा 58 कट ऑफ लागलेला आहे. तर जनरल खेळाडूचा 56 कट ऑफ लागलेला आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो, 9 ते 10 हिंदी विषय शिक्षकाचा प्रवर्गनिहाय कट ऑफ लागलेला आहे. यानंतर मित्रांनो बघा, कन्व्हर्जन राऊंडसाठी 9 ते 10 हिंदी विषय शिक्षकाची पदं रिक्त नाहीत. धन्यवाद मित्रांनो.